आजी, काय करताय तुम्ही?
डाळ निवडते मी.
तुम्ही आमच्यासाठी खाऊ बनवणार?
बनवू ना काहीतरी बनवेल हा.
हो आजी, खूप दिवस झाले तुम्ही आमच्यासाठी खाऊच नाही बनवत.
खास तुमच्यासाठी काहीतरी खाऊ बनवेल हा मी.
नमस्कार, मी शीतल मॉम्स किचनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते. तर बघूया आजी आज काय बनवत आहेत. तर इथं अर्धा किलो ही वाळलेली बोरं घेतलेली आहेत. आता या बोरांचं काय बनवत असतील, तर ही बोरं कशी निवडायची आहेत, कुठली घ्यायची आहेत, कारण की आता मार्केटमध्ये खूप वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये बोरं मिळतात. तर आपल्याला या रेसिपीसाठी, या खाऊसाठी अशी छोटीशी काटबोरं घ्यायची आहेत. पिकलेली मस्त अशी ही काटबोरं, आतून खूप कमी कीड असते या बोरांना. यांना उन्हात आठवडाभर छान वाळून घ्यायचं आहे. आता इथं वाळलेली मी अर्धा किलो ही बोरं घेतलेली आहेत. आता यांना स्वच्छ तीन ते चार पाण्यानी धुवून घेतलेलं आहे. इथं धुवून झाल्यानंतर दहा मिनिटं पाण्यात भिजत ठेवायचं आहे. आजीने शेवटपर्यंत हे सगळं होल्डवर ठेवलेलं होतं की नेमकं काय बनवतायत असं. इकडे गॅसवर मी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. गरम पाणी झालं का लगेच बोरांमधलं पाणी काढून आपल्याला फक्त बोरं या पाण्यात टाकून घ्यायचं आहे. आता आपल्याला हाय फ्लेमवर हे बोरं छान शिजून घ्यायचे आहेत. तर बघू शकतात इथं मस्त असे हे गुलाबजामुनसारखे हे बोरं दिसत आहेत. अगदी गुलाबजामुनचा जसा रंग असतो ना तसेच हे टंब फुगलेले दिसत आहेत बोरं. अगदी चटपटीत आज ही रेसिपी बनवून तयार होणार आहे. मस्त लहान मुलांचा खाऊ बनवून तयार होणार आहे. तर इथं बघू शकतात ही बोरं शिजून तयार झालेली आहेत. एकदा चेक करूया. हाताला नरम लागली म्हणजे समजून घ्यायचं की बोरं इथं व्यवस्थित शिजून झालेले आहेत. हाय फ्लेमवर हे दहा मिनिटं बोरं आपण शिजून घेतलेलं आहे. आता आपण एक चाळणी ठेवूया आणि त्यावर हे बोरं टाकून घेऊया अशा प्रकारे, म्हणजे या बोरांमधलं असलेलं पाणी हे निघून जाईल. इथं बघू शकतात ही बोरं सर्व चाळणीवर काढून तयार झालेली आहेत. आता आपल्याला हे सर्व बोरं गार करून घ्यायचे आहेत. तर इथं मी अर्धा तास रूम टेम्परेचरवर हे बोरं गार होण्यासाठी साईडला ठेवून देते. इथं बोरं गार झाल्यानंतर लगेच पातेलीत आपल्याला हे बोरं पुन्हा एकदा टाकून घ्यायचे आहेत आणि त्याचबरोबर अर्धा किलो बोरं बोरांसाठी साडेतीनशे ग्रॅम गूळ टाकून घेते आहे. आता हा गूळ बोरांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपल्याला आता तुम्ही बघू शकतात इथं गूळ हा बऱ्यापैकी विरघळलेला आहे बोरांमध्ये.
तर पूर्ण गूळ विरघळतो तोपर्यंत लो फ्लेमवर आपल्याला हे बोरं मस्त गुळाच्या पाकात शिजून घ्यायचे आहेत. आणि इथं बघू शकतात गूळ पूर्ण विरघळल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि मस्त गरमागरम हे गूळ बोरं खायला द्यायचे आहेत. तर आजीचे इथं छान असे हे रसरशीत गूळ बोरं बनवून तयार झालेले आहेत. आता त्या चालल्या आहेत त्यांच्या नातींना सरप्राईज द्यायला. तर बघा नाती बसलेल्याच होत्या वेटिंगवर.
घ्या तुमचा खाऊ तयार झाला.
आजी किती भारी आहे.
कशी वाटली गोड बोरांची रेसिपी हे मला कमेंट्स करून नक्कीच सांगा. तुम्हीही कधी खाल्ले असतील तर त्याची आठवण एक मला कमेंट करून नक्कीच सांगा, म्हणजे मलाही कळेल की आतापर्यंत कोणी कोणी हे गोड बोरं खाल्लेले आहेत.